फायदा आहे.
भाजपचा अधिकार तुला दिला, तो म्हणतो लढणार आहे.
डिक्लेअर संकेत दिले, डिक्लेअर केले.
हा, संकेत दिले.
महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी आतून बाहेरून एकत्र येण्याचे काही चान्सेस आहेत का? कारण चर्चा तशी आहे बाहेर, कारण भाजप स्वबळावर लढणार आहे. दोन्ही पक्ष राष्ट्रवादी एकत्र राहिले तरच फायदा आहे.
भाजपचा अधिकार तुला दिला, तो म्हणतो लढणार आहे.
डिक्लेअर संकेत दिले, डिक्लेअर केले.
हा, संकेत दिले. अच्छा, संकेत दिले. मला वाटलं सूत्रांच्या माहितीनुसार. नाही नाही, त्याच्यामध्ये काय, शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात, आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत, आढावा घेणार आहेत, त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील. कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे, त्याच्यावर दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे. परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलचं चित्र स्पष्ट होतं.
दादा, सदानंद शेट्टींना वक्तव्य केले की युती झाली
मुख्यमंत्र्यांकडून असं म्हटलं गेलं काल नाशिक.
कुणाकडनं
नाही, सदानंद शेट्टी युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार, तुमच्या समोरच वक्तव्य केलं.
हे का बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोललं, त्याला काही तुम्ही फार
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्या गोष्टीला त्यांनी त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आले आणि त्याच्यामुळं आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं. मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे, सुधारणा होईल.
दादा, मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका होत आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्वाची माहिती अशी समोर येते की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली स्वबळावर लढायची स्वबळावर लढा, अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते आहेत त्यांना अधिकार आहे, तुम्ही काय कॉल घ्यायचा तो कॉल घ्या.
दादा, लाईव्ह मध्ये किती येते तुमच्या पक्षात?
तर आपली काय भूमिका असते?
तुला माहिती आहे ते अजित पवार कोणतरी राष्ट्रवादीचा आहे, त्यांनी मध्ये सांगितलेलं, तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला 15 वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं, कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही काही जण अजिबात एक